नमस्कार, माझे नाव यज्ञ अभिमान देवरे. माझ्या शाळेचे नाव लखमापूर नंबर 1. आज मी आपल्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझे उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव सावित्रीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी इसवी सन 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. मुलींना शाळेत शिकवायला जाताना लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, दगड शेणही फेकून मारले, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडवून आणली. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात या माऊलीने मोलाचे सहकार्य केले. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.